रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, या चार व्यक्तींच्या पाया पडल्याने आयुष्यात दुर्दैव येते, त्यामुळे या चार व्यक्तींच्या पाया चुकूनही पडू नका, नाहीतर आयुष्यात कधीच यशस्वी होऊ शकणार नाही. कोणत्या त्या व्यक्ती कोणत्या व्यक्तींच्या पाया पडू नये, कोणत्या व्यक्तींच्या पाया पडणे शुभ असते तर कोणत्या व्यक्तींच्या पाया पडणे अशुभ असते, हे आज आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी तुमची श्री स्वामी समर्थ महाराजांच्या वरती खरी श्रद्धा भक्ती असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. नंबर एक, कोणतीही वयस्कर व्यक्ती स्मशानभूमीतून आली असतील तर त्यांच्या पाया पडू नये, कारण स्मशानातून येणारा माणूस अशुद्ध मानला जातो. नंबर दोन, मंदिरामध्ये कोणताही माणूस देवाची पूजा करण्यासाठी जात असतो त्यावेळी तो सामान्य असतो, त्यामुळे मंदिरात कोणी भेटले तर देवाच्या आधी त्यांच्या पाया पडू नये. नंबर तीन, झोपलेल्या माणसाच्या पाया पडू नये, कारण शास्त्रानुसार हे अशुभ मानले जाते. कारण शास्त्रानुसार झोपलेल्या माणसाच्या पाया पडणे म्हणजे मृत्यू पावलेल्या व्यक्तीच्या पाया पडण्यासारखे असते, त्यामुळे खूप नुकसान होऊ शकते. नंबर चार, एखादी व्यक्ती जर देवपूजा करत असेल तर त्याच्या पाया पडू नये, त्यांची पूजा पूर्ण होईपर्यंत वाट पाहावी, नंतरच त्यांच्या पाया पडावे. पूजा करताना मध्येच त्यांच्या पाया पडू नये, त्यामुळे त्यांच्या पूजेमध्ये विघ्न येते आणि ते पूर्णपणे चुकीचे आहे. नंबर पाच, साधू संन्यासी यांच्या आपण पाया पडावे, पण कधीच त्यांना आपल्या पाया पडून देऊ नये, कारण ते फक्त त्यांच्या गुरूंच्याच पाया पडतात. सहा, जावयाने सासऱ्यांच्या पाया पडू नये. जावयाने सासऱ्यांच्या पाया पडू नये असे म्हणतात, कारण पौराणिक कथेत शिवशंकरांनी आपले सासरे दक्ष यांची हत्या केली होती. सात, भाच्याने मामाच्या पाया पडू नये. भाच्याने मामाच्या पाया पडू नये हे कृष्ण कथेवरून सांगितले जाते, कारण कृष्णाने कंसा मामांचा वध केला होता. जेवताना पाया पडू नये. एखादी व्यक्ती जेवत असेल तर जेवताना पाया पडू नये. प्रवासाला निघणाऱ्या व्यक्तीच्या पाया पडू नये. तसेच तुमच्याबरोबर प्रवासाला निघालेली व्यक्ती वयाने मोठी असली तरी तुमच्याबरोबर निघणार असेल तर त्यांना नमस्कार करू नका. शत्रूला कधीच नमस्कार करू नका. आपल्या शत्रूला कधीच नमस्कार करू नये, कारण त्यांच्या मनात कायम द्वेष असतो. आपले चांगले होऊ नये अशी भावना त्यांच्यामध्ये असते, त्यामुळे त्यांच्या पाया पडल्याने आपल्यात नकारात्मक ऊर्जा येते. तसेच ते मनोमन आशीर्वादाऐवजी शाप देतात, म्हणून शत्रूला कधीच नमस्कार करू नये. कोणाच्या पाया पडल्यामुळे आपले भाग्य वाढते? नंबर एक, मोठी बहीण आणि आत्याच्या पाया पडल्यामुळे बुधग्रह मजबूत होतो. नंबर दोन, वयस्कर व्यक्तींच्या पाया पडल्यामुळे केतुग्रह बलवान होतो. नंबर तीन, वडिलांच्या पाया पडल्यामुळे सूर्यग्रह मजबूत होतो. नंबर चार, काकी, आई, आजी, मावशी यांच्या पाया पडल्यामुळे चंद्रग्रह मजबूत होतो. नंबर पाच, मोठ्या भावाच्या पाया पडल्यामुळे मंगळ ग्रह मजबूत होतो. नंबर सहा, संत, गुरु आणि ब्राह्मणांच्या पाया पडल्यामुळे बृहस्पती ग्रह मजबूत होतो. नंबर सात, वहिनीच्या पाया पडल्यामुळे शुक्र ग्रह मजबूत होतो. नंबर आठ, सासऱ्या सासरच्या लोकांशी चांगले संबंध ठेवले तर राहू ग्रह मजबूत होतो.
कोणाला ओलांडून जाऊ नये. नंबर एक, कोणत्याही प्राण्याला कधीही ओलांडून जाऊ नये. नंबर दोन, अग्नीला चुकून सुद्धा कधी ओलांडू नये आणि कधी पाय लागून देऊ नये. नंबर तीन, ज्या खुंट्याला किंवा दोऱ्याला गाय किंवा त्याचं वासरू बांधलेलं असतं त्याला कधी ओलांडू नये. नंबर चार, केस, भस्म आणि अपवित्र वस्तूंना कधी ओलांडून जाऊ नये. या चार लोकांची आपल्या घरी येणे शुभ असते. नंबर एक, जर तुमची नणंद तुमच्या घरी येत असेल तर तुमच्या नंदेचं तुमच्या घरी येणं शुभ असतं, पण ती सारखी येऊन माहेरी राहत असेल तर ते चुकीचे आहे. मुलीने माहेरी पाहुणचारासाठीच यावे. नंबर दोन, तुमच्या घरी जर तुमचे जावई येत असतील, जावयाची पावलं तुमच्या घरासाठी अत्यंत शुभ असतात, पण जावयाने घर जावई होऊन राहू नये. नंबर तीन, तुमच्याकडे वारंवार तुमचे भाचे येत असतील तर त्यांचे तुमच्या घरी येणे तुमच्यासाठी खूप भाग्याचे असते. चार, तुमच्या घरी कोणी संत, महापुरुष किंवा गुरुजन येत असतील तर त्यांची पावलं तुमच्यासाठी खूप शुभ असतात. नंबर पाच, कुमारी मुलींना कधीच पाया पडायला लावू नये. हिंदू धर्मात मुलींना देवीचे रूप मानले जाते. कुमारी मुली हे देवीचे रूप मानले जाते, त्यामुळे त्यांच्याकडून पाया पडून घेऊ नये असे शास्त्र सांगते. कुमारी मुलींना पायाला स्पर्श केल्याने माणूस पापाचा भागीदार बनू शकतो. हिंदू मान्यतेनुसार मामा आणि मामीने त्यांच्या भाचा भाचीला त्यांच्या पायाला स्पर्श करून देऊ नये. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. जय श्रीराम. जय श्री हनुमान. जय श्री कृष्ण. जय माता लक्ष्मी.